सरपंच, प्रथम नागरिक, सत्काराचा वेळ आम्ही वाचवलेला आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सरपंच आणि विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीने त्यांचे पदाधिकारी या दोघांनाही संयुक्त विद्यमाने संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं एकमेव सत्कार करण्यासाठी विनंती करतो की आपण माननीय आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा, अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी करतो. फुलांचा मोठा हार घालून या ठिकाणी साहेबांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने या ठिकाणी होत आहे. रामजी आचवले, इसामुद्दीनजी मत्तीसे, बालाजी गुप्ते, आशिष सूर्यवंशी, बालाजी मनोहर हाणेगावे, माननीय अरविंद पाटील निलंगेकर साहेबांचा मी विनंती करतो की आपण सोसायटी आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं माननीय युवा नेते आणि आमचे मॅनेजमेंट गुरु माननीय अरविंद भैया पाटील साहेबांचा सत्कार या ठिकाणी आपण करावा, अशा प्रकारची विनंती करतो.
जमते तसं कुठं आहे ते?